कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात आहेर कुटुंब वास्तव्यास आहे. आई कामावर निघाली असता कुणाल अजय आहेर हा चार वर्षीय चिमुकला तिच्या पाठोपाठ घराबाहेर आला. त्याचवेळी बाजूला ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने कुणालवर झडप घातली आणि त्याला जबड्यात पकडून ऊसाच्या शेतात घेऊन गेला. दरम्यान चिमुकल्याने जोराने आजोबांना आवाज दिला असता आजोबा मच्छिंद्र आहेर घराबाहेर आले. नातवासोबत काहीतरी विपरीत घडल्याचा अंदाज येताच आजोबांनी ऊसाच्या शेतात धाव घेतली. लाडक्या नातवाला बिबट्याच्या जबड्यात बघून आजोबांनी कसलीही पर्वा न करता थेट बिबट्यावर झडप घेत त्याच्याशी दोन हात केले. आजोबांचा जोरदार प्रतिकार बघून बिबट्याही हतबल झाला आणि त्याने नातवाला तिथेच सोडून धूम ठोकली. जखमी झालेल्या चिमुकल्या कुणालवर रुग्णालयात उपचार सुरू असून आजोबाच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही माहिती मिळताच वन अधिकाऱ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी धाव घेतली. परिसरात पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याचा सध्या शोध सुरू आहे. कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर असून वन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होते आहे.